जाते नेमकं काय, खासदार निधी कशा प्रकारे खर्च झालेला आहे?
खरं तर विरोधकांकडे इतर मुद्दे नसल्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचा हा प्रकार सुरू आहे. स्वतः ज्यांनी 3 टर्म या भागातल्या लोकांनी ज्यांना आशीर्वाद दिला होता त्यांना खरं तर ही वस्तुस्थितीची जाणीव असली पाहिजे की निधी खर्च हा ज्या मंजुऱ्या असतात, ज्या प्रमा असतात तो काउंट केला जात नाही, ॲक्च्युअल काम होतं त्या संदर्भातला असतो. पण जबाबदारीनं मी सांगतो की 2022 मधली कोविडच्या काळातली, कारण त्यावेळी निधीच येत नव्हता, काम होत नव्हतं, 2 वर्ष खासदार निधीच बंद होता आणि त्यावेळची बातमी ही कुठेतरी शिळ्याकडेला ऊत आणण्याचा जो राजकीय प्रयत्न सुरू आहे हा खरोखर दुर्दैवी आहे. आज खासदार निधीच्या संदर्भात बघत असाल तर संपूर्ण खासदार निधी खर्च होऊन आणखी वर 3 कोटींची कामं ही खासदार निधीतून प्रस्तावित केलेली. त्यामुळे मला असं वाटतं की अशा वावड्यांवर खरं तर मायबाप जनतेनं विश्वास ठेवू नये आणि खासदार निधी हा केवळ 5 कोटी रुपयांचा असतो, तोही पूर्ण खर्च केलाय. या पलीकडे जाऊन जर विरोधी पक्षातला खासदार असून तब्बल 19,500 कोटी रुपयांचा निधी आणलाय, हा 15 वर्षात कधी आला नव्हता. हे सांगताना कदाचित त्यांना विरोधकांना अडचण होत असेल की विरोधी पक्षातला खासदार 19,500 कोटीची निधी आणू शकतो आणि मग त्यामुळे अशा पद्धतीनं काहीतरी खोटं बोल रेटून बोलचे प्रयोग सुरू आहेत.
शेवटचा प्रश्न असा आहे.